तिसरा बघा.
इंडोनेशियन केक आहे, इंडोनेशियन इंडो खप्पा. हा हा, बस बस नगे.
हाय गाईस, तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. खास करून PARAS BHOIR VLOG या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज तुमच्या भावाचा बड्डे आहे. आज भाऊ जाम खुश आहे. भावाने ड्रेसिंग पण एकदम खतरनाक मारले आहे. बघा, हे बघा, ब्लॅक पॅन्ट, चॉकलेट शर्ट. आणि आपलाच ब्लॉग लागला इथं, साखरपुड्याचा ब्लॉग लागलाय गाईज. बघा, साखरपुड्याचा ब्लॉग लागलाय आपला. आपली फॅन फॉलोविंग जास्त वाढत चालली. हे आणलाय प्यायला. आता बघू आता काय कसं काय बड्डेचं नियोजन आयोजन बघू. भेटतो तुम्हाला तो नंतर, कसं काय दाखव तुम्हाला, कुठं जातो काय करतो. कंटिन्यू होता ब्लॉगमध्ये. चाललो भिवंडीला ना, जाम धुले, तर बघू कसं काय आहे. हे बघा, आईला कुठं चालला यो? आईला ठोकलो असतो आता याला. बेकारच काम झालं असतं, बेकारी माजवली असती आता. हे झालोय भिवंडीला जाऊन, काम होता तो पण झाला नाही. काय कराल, नाही झाला काम आमचं. चाललोय घरी आता. हे बघा गाईज, जिथं सर्व्हिस सेंटरवर आलो होतो. हे बघा, हे दोघ जण बघून थांबलं आपल्याला. ह्यो कल्पेश गायकर आणि जय भोईर बघून थांबलं. बोलतो निपलतो तुला. अरे निपलू नका, इथं काय नाही राहिला, सगळं खपलं आपलं. का असेल तर नंतर भेटू. गाईज, यशनी केक आणलाय, आता चाललोय तिकडंच. दुष्यंदा पण गेलाय केक आणायला ना. आता येतात पोरा, बाकी दुसरी येतात. आता चाललोय यशकडं, तिथे गेल्यावर भेटतोय. बघा, चैत्या पण आला इथून मागून, भेटतो तिथं गेल्यावर. बघा, चैत्या पण आलाय बघा, भेटतो तिथे गेल्यावर.
ना बोलतो सानिकाचा मांडा कसं आहे?
नको रे यायला काला त्याला बोलतो भावाला माझे. काय झालो इथं रेशमा भाव कप्पू कुठे गेला रे?
आणि ब्लॉग
एक खातं 50-50 रुपये भेटला द्यायला लागते.
केक आणलाय, केक आणलाय, पहिला केक यशनी भावाने माझे कापायला लावलाय.
100 100.
50-50.
पहिला काहीच केक आणलाय यशने आपल्याला.
अगर आप देखें बॉल थोड़ा जब स्लो
गँग बसले इथं.
रन बनना मुश्किल हुआ है.
ओके, आता केक कापतो आणि भेटतो.
वो पावर की कमी थी शॉट में.
कोण कोण येतो बघतो आणि निघतो इथून.
2 रन मिलेंगे म्यूचुअल फंड्स सही है.
काहीच भूक लागली ना, खायला.
अपोलो टायर्स, कमरा पसंद, अनोखा स्वाद, रैपिडो गो फ्री यार सबसे पहले लाइफ कमरा पसंद, अनोखा स्वाद, रैपिडो गो फ्री यार सबसे पहले फोकस.
हा, हे घ्या रे.
हलके दिवसाचा पहिला केक येऊ आणि तो पण माझ्या भावानी कापलाय. मला खूप आनंद आहे, माझ्या भावानी केक कापलाय पहिलाच.
बोकेट टाक जरा.
फोटो नाही, व्हिडिओ आहे. हा बस बस, ओके ओके ओके.
काही झालो आता दुसरा केक कापाला. हे बघा आपले मेंबर आहेत, 1 2 1 3.
घे ना तीनच आहे.
हे दुसरा केक यांचा आहे. केक कापतो आणि बघू तिसरा कोण आणतो, लगेच तिकडे जातो. तिसरा आहे बघा,
इंडोनेशियन केक आहे, Indonesian. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Paras, happy birthday to you.
उभा उभा धरतो
मी पण आहे ना त्याच्यात. चल संपला विषय. तू खप्पा दे. हा हा बस बस
जातो का? जा बाय. लाजली बाय, लाजते काय का बाय, लाजते तू. नाही तिसरा केक आणलाय मामा साहेब, हे गेलेत. गाईज अजून 2 केक आलेत, दाखव तुम्हाला. हे बघा रोहित दा आहे, चड्डी वाले भाऊ माझा. जाऊ दे आता काय करतील. कापतो केक. केक आणलेत बघा. आपल्या इन्स्टा आयडीला पण येत नंबर आहे का, जरा पटापट जाऊन फॉलो करा जरा. तुम्ही फॉलो वाढत नाही, सबस्क्राईब पण वाढत नाही, जरा करा. काय झाली कुंकू चालू आहे, हल्दी कुंकू चालू आहे, हल्दी कुंकू झाला ना आता. तुला ब्लॉग मध्ये घेतले ना.
फोटो काढायला सांगत होती, कुठे गेला रे पाहिजे फोटो काढे.
Happy birthday to you, happy
birthday to you, happy birthday dear Paras भाई, हॅपी बर्थडे टू you. अरे गाईज हर्षल माखवलाय बघा.
बर्थडे कोणचा माखवलाय कोणता?
गाईज तनिष आलाय घ्यायला मला. आता कुठं नेतात बघू. जाऊ तनिष भावा काय बोलतो?
भावाचा बर्थडे, भावानी नेत लावलाय मस्त की पार्टीला. भावाचा केक बिक कापू आपण. बघा कसा शो आहे.
काहीच भेटतो तुम्हाला. हे झालंय पाचवा केक कापाला ना. भाव लाजतो निसता.
17 घेतलाय माझ्या भावानी.
भावाला सपोर्ट करा.
माझ्या भावानी 17 घेतलाय.
भावाचा बर्थडे, भावाचे चॉईसचाच केक घेणार.
नाही नाही.
किती पण वाला असू दे.
तुम्ही
रसमलाई घे मग काय करशील?
आमची कॉन्ट्री 250ची. पारस जो ठरवल, पारसने ठरवला 400 वाला तर 400 वाला पण केक घेऊ.
पारसच्या बर्थडेला केक किटकॅट वालाच घ्यायचा.
वरचे पैसे मी देईन.
तुम्ही घ्याल तोच.
हा मग तू बाहेर जा.
आज घ्यायचा. मी बोललो विषय कपला.
तू बाहेर जा, जो आम्ही ठरवतो घेऊन जा.
हा, जा.
तू बाहेर जा.
चालेल, काय मा भाव आलाय ना.
बाहेर नाही.
मा भावाला वाली
चॉकलेट बॉय आहे का पोलीस भरतीची या देतो.
आली तो.
सक्सेसफुल ठरलाच पाहिजे.
काही निघलो आता इथून, धाब्यावर आला. हे बघा सगळी पोरं आल्यात. सुशांता मेन पाहिजे ना, सुशांता पाहिजे पहिला.
मार्केट जाम.
हा ह्यो मंदार, नवीन नवीन चेहरे दिसतील. मंथनदा दिसतोच, मंथनदा दिसतोच.
नवीन 50 द्यायचे, 500चा खायचा.
चला, भेटतो तिथं. पोहोचलोय भिवंडीत. हे बघा चाललोय आता मी दोघं तिकडं, भेटतो तुम्हाला तिकडे गेल्यावर. चालू आहे धाब्यावर आता. बघा एवढं जण आहेत आम्ही, सगळं धुलीत माकलत सगळं, ज्याचा तो टोन बिन पुसतो भाव. हे बघा.
काय विषयच नाही. अरे उत्तम माहित
हे ना आपल्या.
गाईच बघा नुसतं शाकाहारी मारले.
सांग ना आता कोण आहे?
यो बघ.
जी बना उपवास आहे ना. हे काय बघतो?
यो बघा तिची बाना कसा मारले टोपी. ई. यो बघा कसा
गोट्या गोट्या अंपरचा पोऱ्या.
सांग ना आता.
गोटे अंपर यो.
पोरं आहेत.
तिची बाना बघा कसा काम करले तंबाखरीनी.
मोडेपर्यंत का आला मरेपर्यंत आणि उरला तर उरला ना, घरी पण नाही आला.
सुशांता घरी.
उद्याच्या डब्याची सोय 100% होणार.
सुशांता उद्या डब्याला घेऊन जाणार आहे सकाळी.
कामावर जाणार नाही उद्या.
उद्या नाश्त्याची सोय झाली.
उद्या माझा भाऊ जेजुरी चाललाय, म्हणजे आज रात्री पॅकिंग करून जेजुरी निघणार आहे माझा भाऊ. सगळे लक्ष द्या.
इझी म्हणा, पार्सल घेऊन
उद्या ह्यो कुठे सरवली बिरवली दिसला आता पाटण पडून. No abusive language, no no sorry.
Okay okay. जेवून झालोय आता, केक कापायची वेळ आली. आणि मंदार मा भाव ड्रेसिंग मध्ये आलाय.
हॅपी बर्थडे माझ्या भावा.
धन्यवाद माझ्या भावा.
शायनिंग घेऊन ये. शाईन पण आहे त्याच्याजवळ. मी बेनीला आणले दोन दोघांना.
त्याच्या गाडीवर कोण आहे माझा? युवराजच्या गाडीवर कोण आहे? वायडे काम त्या तो आला का पण लावून देतो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear.
Happy birthday to you.
याला घे पहिला.
जनावर सारखा उचलला डायरेक्ट, म्हणजे मोठी डायरेक्ट लाट लाट उचलली.
त्याला कुठं काही काढलं तो केक एवढा स्वस्त थोडी.
येडा आहे काय तू?
वाईडी एक नंबर व्हिडिओ मधून फोटो काढायला लावलं.
अरे व्हिडिओ बंद कर ना आता.
अरे यो बोलला मंदार, तू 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 तिकडून बोल.
गाईज, निघलोय आता जेवून खाऊन आणि आता निघतो घरी. इथं आपला भाव तिकडे आहे गाडी घेऊन.
चालव मंदार.
हो, चालवतो मी. भेटायला आलोय देव्याला. हे बघा, झोपला होता भावा, आपल्यासाठी आलाय फक्त. त्याला भेटतो आणि निघतो लगेच. आलोय मोजिटो प्यायला. भावानं खर्च केलाय, मी मोजिटो प्यायला आणलाय सगळ्यांना. हे का यायला बस का भावा, यायला आज नाही, कवा पण सांग, कवा पण आणीन तुला भावा. येतो मोजिटो.
एकच भाई आमचा पारस भाई.
खतरनाक लागते गाई. हेच यो पण 12वीला आहे आणि यो पण 12वीला आहे.
दररोज
याचा उद्या पेपर आहे, तरी आज 12:30 वाजलं तरी भाऊ माझ्या जोडीला आहे.
उद्या पेपर आहे.
नाही कसला गम.
भावाचा बर्थडे म्हणून आहे भावा.
हा ना, तुझा कधी पेपर आहे रे?
उद्या आहे.
याचा पण उद्या पेपर आहे.
माझ्या भावाचा वाढदिवस आहे पारसचा, म्हणून आम्ही बर्थडे साठी आलेले आहेत. पारस भावांनी फुल खर्च केलेला आहे.
यांचं दोघांचा पण पेपर आहेत आणि याची 12वी झाली, माझी पण 12वी झाली.
हा नालायक आहे.
एक एक
एक केटी भरून आलाय काल. 50 रुपयात केटी भरून आलाय.
50 रुपये किती बरं आहे बापाचे पण जमणे 50 रुपये वरचं म्हणजे दिलं पण नाही.
<laughs> नात करते का बोलतो, अनगावकर येत बोलतो.
उद्या का?
गाईज, निघलोय परत घरी जाण्यासाठी.
एक शो आहे बर्थडेचा अजून.
तो आता उद्यावर लोटलाय.
उद्या.
बघू, ब्लॉग जर एडिट केला तर टाकू, नाही तर उद्याचा पण शो दाखवू. चला, भावाचा उद्या पेपर आहे. कॉंग्रॅच्युलेशन भावा तुला.
धन्यवाद.
आणि कोणी जर मला हॅपी बर्थडे विश केला नसेल तर नक्की विश करा कमेंट मध्ये, प्रत्येकाला रिप्लाय भेटाल.
100%.
100%. गाईज, पोचलोय आता घरी. ती गाडी चेंज केली, आता दुसरी गाडी घेतली. ही बघा, मगाशी एक्सेस होती, आता ही घेतली ऍक्टिवा. भावाचा उद्या पेपर आहे. भावा तुला कॉंग्रॅच्युलेशन.
जाऊन रील्स बघायला लागतील.
<laughs> रील्स बघायला लागतील मग त्याला लाज पण नाही ना.
चल, उद्या बर्थडेचा शो करून टाकू आपण.
गाईज,
मस्त फटाके बिटाके आणू.
कुठला? छोटू भाऊचा.
हा, छोटू भाऊचा. भावाचा झोपलाय ना.
गाईज, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हॅपी बर्थडे विश करा. लास्टला सांगतो, पण सांगतो तुम्हाला कमेंटमध्ये. जय हिंद, जय Maharashtra guys, bye. Next blog कुठला येऊ दे, कमेंट करून सांगा. बाय.